कर्नाटक सरकारने आयोजित केलेल्या सामाजिक आणि शैक्षणिक सर्वेक्षण 2025 उद्या साधारण सोमवारी 22 तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि या सर्वेक्षणाला मी मराठा समाजाच्या सर्व लोकांना विनंती किंवा आवाहन करू इच्छितो की ह्या जी सर्वेक्षण चाललंय त्यामध्ये आपल्या घरी जे सरकारी अधिकारी येणार त्यासाठी 8 नंबर कॉलममध्ये धर्म हिंदू म्हणून घालावं, 9 नंबर कॉलममध्ये जात ही मराठा म्हणून घाला, त्यानंतर 10 नंबर कॉलम पोट जात त्यामध्ये कुणबी आणि आपली मातृभाषा किंवा मदर टंग म्हणतात तिथं मराठी म्हणून. याचा काय फायदा होणार की आम्ही जे मराठा समाज विखुरलो गेलेला आहे तो एकत्र येतोय येऊन आणि ह्या ह्याच्यामध्ये पुढील पिढींना आमच्या ह्या समाजाच्या वतीनं पुढील पिढीला शैक्षणिक किंवा नोकरीला याचा फायदा व्हावा यासाठी मला सर्व मराठी जनतेला कळकळीची विनंती आहे की आपल्या घरी जे सरकारी अधिकारी 22 तारखेनंतर येतील तर त्यांना आवर्जून ह्या 4 कॉलममध्ये तेवढं नोंदी करा. इतर कॉलम त्यांचे असतात त्यांनी भरून घेतील, पण हे 4 कॉलम मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचे आहेत.
कर्नाटक सरकारने आता जे आपल्या भाषेचं आपल्याला जे जनगणना चालू केलेली आहे ते आपल्या सगळ्यांच्या घरी येणार आहे. तर सगळ्यात महत्त्व म्हणजे ह्याच्यात असं आहे की जो तुम्हाला फॉर्म दिला जाईल प्रत्येकाच्या घरी, ज्यावेळेला ऑफिसर तुमची नोंदणी करायला येईल आणि ज्यावेळेला तुमच्या हातात जो फॉर्म दिला जाईल त्याच्यामध्ये आपण अत्यंत गांभीर्याने आणि अत्यंत जबाबदारीने आपली नोंद केली पाहिजे. जसं आता तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे, ज्या फॉर्ममध्ये सगळ्यात महत्त्व म्हणजे जे रिलिजन म्हणून लिहिलं पाहिजे आणि जे कास्ट आहे म्हणजे मदर टंग ती मराठी म्हणून लिहिली पाहिजे आणि सबकास्ट जी आपली पोटजात आहे ती कुणबी म्हणून लिहिली पाहिजे, जेणेकरून आपल्या सर्व समाजांना त्याचा फायदा होईल. आणि आपण सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आज जर आपण नोंदणी केली नाही तर त्याचा आपल्याला नक्कीच पुढं त्रास होईल. तर आपण हे जर त्रास टाळायचा असेल किंवा आपल्या मुलांना पुढं सोयी जर मिळायच्या असतील तर आपण ही नोंदणी अत्यंत करणं गरजेचं आहे. तर येत्या सोमवारी जी गणना म्हणजे गिनती होणार आहे ती गिनतीसाठी तुमच्या घरी ते ऑफिसर येतील.
कर्नाटक सरकारने 22 तारखेपासून जातनिहाय नोंदणी सुरू केली आहे. या सर्वेमध्ये आमच्या मराठा समाजानं अतिशय सतर्क राहून नोंदणी करायची आहे. त्यासाठी धर्म हिंदू, जात मराठा आणि पोटजात कुणबी आणि भाषा मराठी अशी नोंदणी करावी आणि आपल्या आपल्या मुलांचा शैक्षणिक उद्धार करावा अशी मी जाहीर सगळ्यांना आवाहन करतो.